बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
विधानसभेसाठी माजी आमदार राहुल मोटेंची तगडी फिल्डिंग. भूम परंडा मतदारसंघासाठी माजी आमदार राहुल मोटे यांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंतांच्या विरोधात तगडी फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. माजी आमदार मोटे आणि माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील या दोघांची समीकरणे जुळल्याने सावंतांना हा मोठा धक्का मानला जातोय. मागील काही दिवसांपूर्वी शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून राहुल मोटेंनी सावंतांवर सडकून टीका केली होती. भूम आणि वाशी या तालुक्यातील खेडेगावात पोहोचण्यात राहुल मोटे यशस्वी होताना दिसत आहे. तालुक्यातील लोकांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यावर ते सध्या जास्त भर देताना दिसत आहेत. विविध कार्यक्रमांना हजेरी लावून मोटे मतदारांपर्यंत संपर्क साधण्यात आघाडीवर दिसत आहेत. परंतु येणाऱ्या विधानसभेची कोणी दहीहंडी फोडणार हे मात्र सांगता येत नाही. कारण आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि त्यांचे पुतणे धनंजय सावंत हे सुद्धा विविध भागात दौरे करताना दिसत आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेचे मैदान कोण मारणार हे मात्र सांगता येत नाही. Special report, Super Maharashtra News, Paranda, Bhoom.